भारत भविष्यात ऊर्जा आयात करणारा नव्हे तर निर्यात करणारा देश असेल. शेतकऱ्यांच्याकडून हायड्रोजन निर्माण करून त्यावर चालणारी वाहने बाजारात आणली जातील, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केले. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे भाजपाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या संवाद मेळाव्यात गडकरी हे बोलत होते. इंधन आणि वीज ऐवजी हायड्रोजनचा पर्याय उपलब्ध करून दिला जाईल आणि पेट्रोल पंपाप्रमाणे हायड्रोजन स्टेशन रस्त्यावर ठिकठिकाणी असतील, असं सांगून गडकरी पुढे म्हणाले, विकसित भारतात जल, जमीन आणि जंगल याच्या आधारावर अर्थव्यवस्थेचा विचार करून शेतकऱ्याला समृद्ध केले जात आहे. स्वप्न दाखवणारा नेता जनतेला आवडत असतो, मात्र स्वप्न न पूर्ण करणाऱ्या नेत्याला जनता उखडून सुद्धा टाकत असते, असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. जे नेते आपल्या कर्तृत्वावर निवडून येऊ शकत नाहीत तेच जात आणि धर्माच्या नावावर राजकारण करत असतात, असं सांगून गडकरी पुढे म्हणाले, काँग्रेसचे आर्थिक धोरण भंगारात गेलं. विकासाचं कुठलंही व्हिजन काँग्रेसकडे नव्हतं, त्यामुळे जनतेने त्यांना नाकारलं, असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उमेदवार संजय काका पाटील, पालकमंत्री सुरेश खाडे, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपलं पहिलं सरकार होतं की विकसित भारतामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्थेचा, जल, जमीन, जंगल आणि जानवर आधारित अर्थव्यवस्थेचा विचार करून शेतकऱ्याला केवळ अन्नदाता नाही तर ऊर्जादाता, इंधनदाता आणि आता तर आपण डांबर पण तयार करायला सुरुवात झाली आहे बायोमासपासून, परळीपासून, त्या बगासपासून, आणि आता आपण हवाई इंधन तयार करणार, तेही झालं, विमानही चालली. आणि पलीकडल्या काळामध्ये माझं स्वप्न, आपल्या सरकारचं स्वप्न आहे की आपला शेतकरी हायड्रोजन तयार करेल, ग्रीन हायड्रोजन. रस्त्यावर त्याचं हायड्रोजनचं स्टेशन राहील, ट्रक बसेसमध्ये आपण हायड्रोजन भरू आणि इंडस्ट्रीमध्ये, केमिकल, स्टील इंडस्ट्रीमध्ये विजेच्या ऐवजी आणि ऑइलच्या ऐवजी हायड्रोजनचा वापर होईल आणि हा शेतकरी, हायड्रोजन तयार करणारा शेतकरी या देशात तयार होईल आणि आपला देश ऊर्जा आयात करणारा नाही तर ऊर्जा निर्यात करणारा देश होईल, हे नक्की. मी बोलत असताना तुम्हाला वाटत असेल की हे काय बोलून राहिले, हे स्वप्न दाखवून राहिले. एक गोष्ट खरी आहे की स्वप्न दाखवणारे नेते लोकांना आवडतात, पण दाखवलेली स्वप्न जे पूर्ण करत नाही त्यांना उखाडल्याशिवाय लोक राहत नाही.
आणि दाखवलेले स्वप्न जे पूर्ण करतात त्यांच्याच मागे जनता राहत असते. त्यामुळे मी खोटं काही सांगणार नाही. हे जातीयवादाचं भूत तेच लोक उभे करतात जे स्वतःच्या कार्य आणि कर्तृत्वावर लोकांसमोर जाऊ शकत नाही, ते जातीचं नाव पुढे करून पुढे येतात. आणि एक सिद्धांत लक्षात ठेवा, जो जो जातीचं नाव घेऊन नेता बनतो तो कधी आपल्या जातीचं भलं करत नाही. तो पहिले सांगतो माझ्या बायकोला तिकीट द्या, मग माझ्या साळ्याला तिकीट द्या, मग नाही मिळालं तर माझ्या चमच्याला तिकीट द्या, मग जात नाही पाहत नाही काही नाही. म्हणजे तुमच्या इथे असे नाही आहे कोणी, मी बाहेरचं सांगतो. त्यामुळे आमध्ये आपलं भविष्य बदलवू शकणारा, आपलं भवितव्य बदलू शकणारा, आपली गरिबी, भूकमारी, बेरोजगारी दूर करू शकणारा, आपल्या जीवनाला समृद्ध संपन्न करणारा, सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या आधारावर खऱ्या अर्थाने आपला जो सुखांक आहे हा खऱ्या अर्थाने पूर्ण करणारा नेता आणि पार्टी ही देशाची गरज आहे. सध्या जगामध्ये एका मोठ्या संकल्पनेची चर्चा सुरू आहे, युनोमध्ये आहे, त्याचं नाव आहे हॅपी ह्युमन इंडेक्स, सुखांक. याचा अर्थ काय आहे? त्याचा अर्थ आहे की प्रत्येक गावामध्ये शिक्षणाची सुविधा असली पाहिजे, प्रत्येक गावात जायला रोड असला पाहिजे, प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि गावात चोवीस तास वीज राहिली पाहिजे. या छोट्या छोट्या ज्या अपेक्षा आहेत त्या त्याचा संबंध समाजाच्या आणि आपल्या सगळ्या आबादीच्या लोकसंख्येच्या सुखाशी आहे.